सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची आज चोपन्नावी पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्तानं लहुजी शक्ती सेना शहर आघाडी व जिल्हा आघाडीच्या वतीनं आम्ही साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. आणि साहित्य विश्वातील आज काळा दिवस मान मानला तरी गैर नाही, कारण साहित्यातील साहित्याचा बाप म्हणजे सिम्बॉल ऑफ लिटरेचर आणि डॉक्टर ऑफ लिटरेचर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचा आज महापरिनिर्वाण दिन निर्वाण झालेला आहे. आणि सर्वांना मी सांगू इच्छितो की आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांना नांदेड जिल्ह्यातील, नांदेड शहरातील अनेक समाज बांधव या ठिकाणी विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की अण्णाभाऊ साठेंना जे गरीब, दलित, कष्टकऱ्यांसाठी जे काम केलेलं आहे, जे कार्य केलेलं आहे, आपणही त्याच पद्धतीनं गली गरीब, कष्टकरी, शोषितांना न्याय देऊन अण्णाभाऊ साठेंना जे आपल्या समाजासाठी काम केलेलं आहे त्याचं कुठेतरी आपण ऋण फेडावं, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.
अ, मी लहुजी शक्ती सेना राज्य कार्यकारिणी सदस्य, आमच्या लहुजी शक्ती सेना नांदेड जिल्हा टीमच्या वतीनं आज अण्णाभाऊ साठे यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे. आणि साहित्य विश्वातील ज्या अण्णाभाऊंनी जी गरिबांची व्यथा, दुःख, कष्ट मानले, हा त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी पण आजचा खूप मोठा काळा दिवस आहे. मात्र अण्णाभाऊ साठेंनी जे साहित्याच्या माध्यमातून इथला भांडवलशाही आणि इथल्या व्यवस्थेला जो धडा दिलेला आहे, त्या सर्वसामान्य माणसांना एक ऊर्जा मिळालेली आहे. त्याच्यातून लढण्याची ताकद जी अण्णाभाऊंनी दिलेली आहे, ती ताकद खूप मोठी आहे. ती ताकद घेऊन आम्ही सदैव समाजहितासाठी प्रयत्न करू. क्रांतिकारी जय.